नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. आम्ही सुरू केलेल्या रयतेचा दरबार या सदरामध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आत्ताची खास बातमी.
नमस्कार, रयतेचा दरबार हे सदर घेऊन आज आपण पोहोचलेलो आहोत देवणी तालुक्यातील जवळगा जिल्हा परिषद गटामधील धनेगाव या गावी. या गावातील काही नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये, काही काळामध्ये जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकांना सुरुवात होत आहे. काय मा शेतकऱ्यांचे पुढे काय आव्हान आहेत, काय विकास झालाय का, अशा विविध प्रश्नावरती आपण काही नागरिकांशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. मामा, सध्या एकीकडे नैसर्गिक संकट शेतकऱ्यावरती कोसळलेलं होतं आणि नैसर्गिक संकट कोसळलेलं असताना शेतकऱ्याला सरकारने काही मदत वगैरे काही केली?
नाही, आम्हाला काही केलं नाही. आणि आता भविष्यात पुढे काय करणार आहे?
बरं, एकंदरीत गेल्या विधानसभेच्या वेळेला किंवा लोकसभेच्या वेळेला तुम्हाला सरकारने काही आश्वासनं दिली होती, त्या आश्वासनाची पूर्तता झालेली आहे का?
काहीच नाही, काही झालं नाही आम्हाला.
काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लातूर जिल्ह्यामध्ये आले होते आणि शेतकऱ्यांची जे काही नुकसान झालंय त्या नुकसानीची मदत म्हणून शेतकऱ्यांची दिवाळी गोड करणार असं आश्वासन दिलं होतं. तुम्हाला काही मदत मिळाली आहे सरकारची?
नाही, काहीच एक रुपयाची मदत मिळाली नाही.
बरं, आता सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं निवडणुकीचं हे जे सुरुवात होणार आहे, या निवडणुकीमध्ये येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या उमेदवाराकडून तुम्हाला काय अपेक्षा असतील?
काय अपेक्षा ठेवा, ह्या सरकारकडून काय भेटायला नाही, दुसऱ्या उमेदवाराकडून काय अपेक्षा ठेवायची?
बरं, मागील पाच वर्षाचा काळ मागचे जे जिल्हा परिषदेचे तुमचे मेंबर होते, सदस्य होते, त्यांनी काय तुमच्या गावाचा विकास वगैरे काय केला? कुठल्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचल्या?
नाहीत, आमच्याकडे काही पोहोचले, कुठलीच योजना आमच्यापर्यंत पोहोचलेली नाही.
बरं, तुमच्या या धनेगाव गावातून काँग्रेसकडून, भाजपकडून, राष्ट्रवादीकडून अशा वेगवेगळ्या पक्षाकडून काही इच्छुक उमेदवार सुद्धा आहेत. तुमच्या गावातून रामलिंग शेरे हे भाजपकडून इच्छुक आहेत, त्याच्यानंतर राष्ट्रवादीकडून विवेक बिराजदार इच्छुक आहेत, काँग्रेसकडून सोनू डगवाले देखील इच्छुक उमेदवार आहेत. ह्यापैकी तुम्हाला कोण उमेदवार योग्य वाटेल?
काही सांगता येत नाही.
बरं, सरकारची तुम्हाला काही शासनाकडनं मदत मिळाली?
काहीच भेटलं
बरं, येणाऱ्या काळात तुम्ही भाजप सरकारवर समाधानी आहात आणि येणाऱ्या काळात जिल्हा परिषदमध्ये त्यांना मतदान करणार आहात का?
नाही. भाजप सरकारला करणार नाही.
मतदान करणार.
का म्हणजे असं कारण काय त्याचं?
प- प- मागचीच काही आपल्याला हे भेटले नाही, आणि पुढं काय त्यांना मदत करणार? मतदान कशामुळे करायचं?
मागील दिलेल्या आश्वासनाची पूर्तता केली नाही, त्यामुळं अ, येणाऱ्या काळात भाजप सरकारला मतदान करणार नाही असंही अ, काही नागरिकांचं म्हणणं. मामा, अ, आता तुम्ही खूप म्हणजे तुमचं जवळपास सत्तर पंच्याहत्तरच्या पुढं वय आहे. अ, मागचा काळ म्हणजे जे की काँग्रेसच्या सरकारमधला काळ आणि भाजपच्या सरकारमधला काळ, या दो- दोन्हीमध्ये काही तुम्हाला फरक जाणवतो?
फरक काय बराचसा चांगल्या काही योजना आणि त्या योजना आतापर्यंत म्हणजे वाटचालसुद्धा बरी झालेली आहे. पण मधल्या ज्या काही अधिकाऱ्याकडून म्हणा किंवा मधल्या दुवेदार जे आहेत नाही, ह्या दुवेदाराकडून ज्या काही योजना जशा राबवायला पाहिजे तशा योजना राबवल्या जात नाहीत.
बरं, अ, मागच्या काळामध्ये शेतीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. तुमचं गाव नदीकाठचं गाव आहे, अनेक शेतकऱ्यांच्या शेतजमिनी वाहून गेलेल्या आहेत. त्याच्यासाठी सरकारने तुम्हाला काही मदत दिली आहे का?
आता सरकारने दिलेली मदत ही फार तुट तुटपुंजी आहे. कुठं हेक्टरी आठ हजार रुपयाप्रमाणे का साडेआठ हजार रुपये त्या हिशोबानं ती जी मदत दिलेली आहे ही मदत म्हणजे फार तुटपुंजी आहे.
मग येणाऱ्या काळामध्ये अ, कुठलं सरकार तुमच्यासाठी योग्य राहील? भाजप स- महायुतीचं राहील की काँग्रेस महाविकास आघाडीचं राहील?
आता कोणतं का सरकार येणार, आलेलं सरकार प्रामाणिकपणे सेवा करणार असावं.
सरकार अ, कुठलंही असो, येणारं अ, जे सरकार असेल ते प्रामाणिकपणे जनतेची सेवा करणारं असावं असंही काही नागरिकांचं म्हणणं आहे. काही नागरिक आपल्यासोबत या ठिकाणी आहेत.
घ्या अन्नाची मदत.
काका, अ, सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका अ, सुरू होत आहेत.
बसा, तुमचं मुलाखत घेऊ द्या, तुम्हाला जमला लागू.
अ, तर काय काय सांगता येईल तुम्हाला, काही म्हणजे कसा उमेदवार असावा, उमेदवाराकडून काय मागच्या काळामध्ये तुमचा काही विकास झालाय का?
त्यांचं त्यांचं पोट भरून अं, इथवर आले पाहिजे.
उमेदवारानं केलं तरच होतंय का काही तर उगं हो म्हणून गेले की पुन्हा येणं ना झालं एखादी येणं
बरोबर आहे.
एक बार निवडून गेले की संपलं.
बरं, तुम्हाला शासनाच्या
हा, मग आ- आपण काय म्हणलो, मग तेच म्हणलो की
दोन्हीने येऊन म्हणतात आम्हाला हे करतो ते करतो म्हणतात, पुन्हा बघायला
हम्म.
त्यांचं त्यांचंच पोट भरणार आपल्याला का देणार आहेत?
येत नाहीत, मेल तरी येत नाही बघायला सुद्धा येत नाही त्यांनी.
बरं, तुम्हाला कुठल्या योजनेचा लाभ मिळालाय सरकारी?
मतदान करून आता हे मी एकटा म्हणेन, बाकीचे कसं करावं?
नाही काही काहीच मिळालं आमच्या पस्तोर येऊ दिली नाहीत.
मग मग कोणी येऊ दिलं नाही तुमच्यापर्यंत?
जे राजकारणी करणारे तेच लोक येऊ दिले.
पुढारी गावात.
काही राजकीय पुढाऱ्यामुळं
हां, मध्ये आहेत त्यांनीच येऊ दिले, आमच्या पस्तोर येऊ दिले कोणते बी.
काही राजकीय पुढाऱ्यामुळे यांना शेतकऱ्यापर्यंत अनेक योजना सुद्धा पोहोचलेल्या नाहीत असंही काही नागरिकांचं म्हणणं आहे.
आम्हाला आले.
अ, या ठिकाणी काही युवक मंडळी देखील आ- आपल्यासोबत उपस्थित आहेत. अ, काय ना तुमचं आणि सध्या तुमचा व्यवसाय काय?
मी प्रणव बिरादार, सध्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या शासनाच्या योजनेअंतर्गत देवणी पंचायत समिती कार्यरत होतो.
शासनाने पाच महिन्याच्या नंतर आणखीन सहा महिन्याच्या नंतर पाच महिने कार्यकाल वाढवला. तो कार्यकाल आता संपुष्टात आल्यामुळे सध्या सुशिक्षित बेरोजगार म्हणून गावात वावरत आहे.
ठीक आहे, या मी जातो.
आता एक तरुण आहात तुम्ही, सुशिक्षित बे बेकार आहात.
तर देऊ की, देऊ ना.
एकीकडे मागच्या काळामध्ये ते तरुणांना खूप मोठ्या प्रमाण प्रमाणामध्ये रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात येईल असंही पण आपल्या देशाचे मुख्य पंतप्रधानांनी सांगितलं होतं.
एक नाही जाणार. देतो ना. घेऊन देतो ना.
तर हे हे जे आव्हान म्हणजे आश्वासन सरकारने दिलेलं होतं त्याची पूर्तता झाली आहे का?
नाही, निश्चित काही प्रमाणामध्ये पूर्तता झाली आहे, परंतु अगोदरच्या काळामध्ये एवढी बेरोजगारी नव्हती. आता हल्लीच्या काळामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये बेरोजगारीची झाली आहे. त्याच्यामध्ये बेरोजगारीमध्ये वाढ झाली आहे. त्या अनुषंगानं शासनाने जो की सध्याच्या परिस्थितीची गरज आहे त्या गरजेप्रमाणे रोजगाराच्या संध्या उपलब्ध करून दिलं तर आमच्यासारखे बेरोजगार तरुण तुम्हाला गावागावामध्ये भेटणार नाहीत, जे की हाताला काम लागेल त्यांच्या आणि त्यांचं काहीतरी आयुष्याचं चांगलं होईल.
बरं, आता सरकार या ठिकाणी असं म्हटलं जातं की आता नुकतंच शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, तर शेती काही शेतकऱ्यांची शेती वाहून गेलेली आहे, तर तुम्हाला शासनाकडून काही मदत वगैरे मिळाली?
आता मी नदीकाठचा शेतकरी आहे. आमची शेती सततच्या पाण्यामुळं या ठिकाणी अक्षरशः खरडून गेली आहे आणि त्याचे पंचनामे सुद्धा आम्ही फडणवीस साहेबांनी म्हणले होते की बाबा ड्रोनद्वारे जरी पंचनामा केला तरी तुम्हाला या ठिकाणी मदत भेटून जाईल. साधं मोबाईलमध्ये जाऊन तिथं तुम्ही फोटो काढला तर तुम्हाला मदत भेटेल. मग आम्ही या ठिकाणी धनेगावचे माजी सरपंच आदरणीय कुमारजी पाटील यांनी त्यांच्या स्वतःच्या खर्चामधून या ठिकाणी ड्रोनची व्यवस्था केली आणि नदीकाठचे आणि वड्याकाठचे जेवढे शेतकरी आहेत त्यांच्या शेताची पूर्ण या ठिकाणी ड्रोनद्वारे पंचनामा करून आम्ही पंचनाम्यासोबत कृषी सहाय्यक कांबळे साहेब होते, आमचे तलाठी बोटोळे सर होते आणि सर्वच त्यांची टीम आणि आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी पंचनामा करून जवळपास आता एक ते दीड महिना झाला, अद्यापही एकही रुपया खात्यावर जमा झाला नाही. काय आता आठ हजार पाचशे प्रमाणे काही शेतकऱ्यांना जमा झाले. आता काही सामायिक खातेदार आणि काही वैयक्तिक खातेदार आहेत त्यांचेही पैसे या ठिकाणी आणखीन जमा झाले नाहीत. दिवाळी संपली, फडणवीस साहेबांनी म्हणले होते की दिवाळी गोड करू, परंतु तसं काही झालं नाही. त्यानंतर एकतीस हजार सहाशे पन्नास कोटींचा काहीतरी खूप मोठा पॅकेज त्यांनी डिक्लेअर केला, परंतु हा आकडा शेतकऱ्यांना एवढा मोठा वाटला की अरे खात्यावरती किती पैसे आहेत, परंतु प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती अतिशय तुटपुंजी मदत काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती दिली, काही शेतकरी या ठिकाणी आणखीन अनुदानापासून वंचित आहेत. जरी मी एखादी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असलो तरी मी आधी एका शेतकऱ्याचा पुत्र आहे आणि त्या भावनेनं त्या पोटतिडकीनं मी माझी माहिती फडणवीस साहेबापर्यंत जावं या ठिकाणी मी तुमच्या न्यूज मार्फत हे करतो. आताच सांगायचं तात्पर्य म्हणलं तर नाम फाउंडेशन जे की मकरंद अनासपुरे आणि नाना पाटेकर हे या ठिकाणी संस्था काम करते. आमच्या गावचे उपसरपंच रामलिंगजी शेरे जे की जिल्हा समन्वयक आहेत नाम फाउंडेशनचे, त्यांच्यामार्फत गावामध्ये प्रत्येक उंबरट्याला आणि प्रत्येक शेतकऱ्याला एक हरभऱ्याची बॅग या ठिकाणी पोहोचली.
मग नाम फाउंडेशन सारखी संस्था जर शेतकऱ्यांच्या मदतीला धावून येत असेल तर सरकार म्हणून तुम्ही काय करता, हा माझा प्रश्न आहे.
बरं, आत्ता सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाचं बिगुल थोड्या दिवसामध्ये वाजणार आहे. येणाऱ्या काळामध्ये मागील काळामध्ये काय विकास झालेला आहे आणि येणारा जो उमेदवार जो कुठल्या पक्षाचा असेल त्याच्याकडनं तुम्हाला काय अपेक्षा असते?
निश्चितपणे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये पाठीमागं भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी सत्ता स्थापन झाली. आमच्या गावाला योगायोग पंचायत समिती सीट मिळाली आणि सभापती झाले. आता त्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं कामे कामाची मंजुरी झाली, काही कामं चांगल्या प्रमाणामध्ये झालेत आणि काही कामं शिल्लक आहेत, तरी येणाऱ्या काळामध्ये धनेगाव गावातून असंख्य जण प्रत्येक पक्षाकडून तिकिटाची मागणी करत आहेत.
बरं, एकीकडं मागच्या काळामध्ये तुमच्या नदीकाठचं गाव असल्यामुळं राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार हे तुमच्या गावातील काही शेतकऱ्यांच्या नुकसान झालेल्या भागाची पाहणी केली. त्याच्यानंतर वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत मदत पोहोचवण्याचं काम देखील करण्यात आलेलं आहे. या भागाचे आमदार निलंगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर तुमच्या ह्या भागाची पाहणी करण्यासाठी आली होती का आणि त्यांचं शेतकऱ्यांसाठी काही योगदान आहे का?
निश्चितच या ठिकाणी निलंगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय संभाजी पाटील निलंगेकर साहेब यांनी धनेगावच्या डॅमवरती जवळपास तीन वेळेस पाहणी केली. डॅमच्या वरती जाऊन सुद्धा किती क्षेत्र गेले, किती वाहून गेले, या सर्व गोष्टीची पाहणी केली. परंतु जे प्रत्यक्षात या ठिकाणी पाठपुरावा करून मदत भेटायला पाहिजे. आता मला एक कळत नाही की शासन म्हणते आम्ही पैसे दिलो आणि अधिकारी लोक म्हणतात की आमच्यापर्यंत असा जी आर चालला नाही, आमच्या खात्यावरती पैसे चालले तर तुम्हाला कुठून टाकणार. मग याच्यामध्ये सरकार खोटं बोलतंय की खाल्लं प्रशासन खोटं बोलतंय, ह्या दोन्ही कोड्यामध्ये या ठिकाणी सध्या शेतकरी अडकले आहेत. आणि निश्चितच या ठिकाणी रो रोहितदादा पवार साहेब स्वतः माझ्या शेतात आले होते आणि त्यांचं ह्या विधानसभा मतदारसंघाशी काही संबंध नसताना त्यांनी आले, शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेतल्या. त्या ठिकाणी त्यांनी आल्यानंतर त्यांचे मी मनापासून तेव्हाच धन्यवाद केले आणि आताही धन्यवाद मानतो, कारण शेतकऱ्यांचा प्रश्न मानणारा नेता हा शेतकऱ्यांचा नेता असतो. म्हणजे तो पक्ष कुठलाही असो, शेवटी राजकारण संपलं, पक्ष संपलं, शेवटी जनता आणि नेता हे एक वेगळं नातं असतं. ते नातं जपण्याचं काम निश्चितच रोहितदादा पवार साहेबांनी केलं आहे.
एकीकडं तुम्ही असं म्हणताय की संभाजी पाटील निलंगेकर हे तुमच्या देवणीच्या डॅमवरती येऊन पाहणी केलेली आहे. एकीकडे औसा विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहेत अभिमन्यू पवार हे भाजपाचेच आमदार आहेत. त्यांनी औसा तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना जी जेवढी शासनाची मदत आहे तितकीच मदत त्यांनी वेगवेगळ्या सी एस सी एस आरच्या माध्यमातून वेगवेगळ्या सामाजिक संस्थांना एकत्र करून त्यांनी शेतकऱ्यांना दीपावली पूर्वी मदत दिली. असं काही निलंगा विधानसभा मतदारसंघाच्या आमदारांनी काही केलंय का?
नाही, निश्चितच असं काही प्रकार झाला नाही. आता अभिमन्यूजी पवार साहेबांनी मदत केली, त्यांचं खूप खूप मनापासून मी आभार व्यक्त करतो. परंतु जसं त्याचा वैयक्तिक तो प्रश्न असतो, त्यांना त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांची मदत करीत त्यांनी केली. इथं आदरणीय भैयासाहेबांनी आणखीन केले, आणखीन त्यांच्याकडून अपेक्षा करतो की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अगोदर त्यांनी स्वतः पाठपुरावा करावा. जमिनी खरडून गेल्या शेतकऱ्यांना, जे की अतिवृष्टीमुळे ज्यांची घरांची पडझड झाली आहे, अशा सर्व लोकांना आणि उरलेल्या सर्व शेतकऱ्यांना लवकरात लवकर हे आठ हजार पाचशे प्रमाणे आणि जे की पेरणीसाठी ते दहा हजार देणार आहेत. आता सध्या पेरणीचं सीझन चालू झालं आहे, त्यामुळे आता जर ह्या चार दिवसामध्ये मदत पडली तर निश्चितच शेतकरी थोडा तर जगेल, नाहीतर मान्यता शेतकरी मेला तर सर्वच मरावं लागेल अशी या ठिकाणी एक परिस्थिती निर्माण झाली. कारण एवढं महापूर, एवढी अतिवृष्टी आतापर्यंत तरी मी मी तरी पाहिलो नाही. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी या ठिकाणी देण्याचा निर्णय जो शासनाने घेतला आहे तो एकदम योग्य आहे, पण तो निर्णय कसा आहे, बोलाची बात आणि बोलाची कडी होऊ नये. प्रचंड जनता या ठिकाणी सरकारवर नाराज असल्यामुळं सरकारने हा निर्णय योग्यरीत्याने पार पाडावा. या ठिकाणी कालच अजित पवार साहेबांनी या ठिकाणी जे काही स्टेटमेंट दिलं त्याचं समर्थन एक शेतकरी म्हणून मी कदापिही करणार नाही, कारण तुम्हाला फुकट खायची सवय शेतकऱ्याला लागली असं म्हणता. आम्ही तुम्हाला फुकट मतदान देऊन इतके वेळेस निवडून दिले, त्याचं काही श्रेय नाही का? हा, जर तुम्ही म्हणत असाल की शेतकऱ्यांना फुकट मागू नका, बिनव्याजी तुम्हाला कर्ज देते, कर्ज देताय म्हणजे शेतकऱ्याला तुम्ही उपकार करताय का? शेतकरी तुम्हाला दबवतो का तुम्ही शेतकऱ्यांना दबवता? हा, हे जे काही वक्तव्य केले आहे, मी माझ्या पक्षाच्या वतीनं मी फडणवीस साहेबांना सुद्धा विनंती करतो की अशा मंत्री असतील, उपमुख्यमंत्री कोणी असतील, यांना थोडा आवरा. यांना आवरलो तर तुम्ही आवरताल, नाही तर येणाऱ्या काळामध्ये खूप विचित्र परिस्थिती होईल. कारण पूर्वी जो भारतीय जनता पार्टी पक्ष होता तो आता आजतागायत राहिला नाही. या ठिकाणी शेतकरी आत्महत्याचं प्रमाण वाढत आहे, बेरोजगारी वाढत आहे आणि अनेक गोष्टींवर आळा घालण्यासाठी काँग्रेसला कटाळून आम्ही तुम्हाला मतदान केलं असं जनतेचं म्हणणं आहे आणि आम्हीही केलं. परंतु तुम्ही जर त्याच्यामध्ये सरकार सक्षम ठरत नसाल तर खूप मोठी शोकांतिका या ठिकाणी म्हणावं लागेल.
माझा शेवटचा प्रश्न असा आहे की आत्ता तुम्ही एकतर भाजपचे तुम्ही बूथ प्रमुख आहात म्हणून सांगितलेलं, भाजपचे तुम्ही समर्थक आहात, एक शेतकरी म्हणून या सरकारला काय संदेश द्याल?
एक शेतकरी या नात्यानं मी सरकारला एवढंच सांगतो की जो काही पॅकेज सरकारने जाहीर केला आहे, प्रशासनाला जे काही तहसीलदार असतील, कलेक्टर असतील, जे काही सर्व अधिकारी असतील त्यांना तातडीने कामाला लावणे, शेतकऱ्यांच्या खात्यावर येत्या चार पाच दिवसामध्ये तातडीने राहिलेले पैसे आणि येणारी हेक्टरीचे दहा हजार मदत आहे ती तातडीने टाकणे, अतिवृष्टीत घराची पडझड झालेल्या शेतकऱ्यांना मदत देणे, शेतमजूर असतील, आता शेतकऱ्यांना तर मदत या ठिकाणी फुल नाही फुलाची पकडी काही नाही भेटली, पण शेतमजुरांना सुद्धा या ठिकाणी काहीच भेटलं नाही. कारण शेतकरी जगला तर शेतमजूर जगू शकतो. शेतातच सोयाबीन वाहून गेलं, त्याच्यामुळे शेतमजुरांना सुद्धा उपासमारीची वेळ आली, त्यांचं काहीतरी तडजोड करावं एवढीच अपेक्षा एक समर्थक आणि एक सामान्य शेतकरी म्हणून या ठिकाणी प्रशासनाला, शासनाला, सरकारला आणि फडणवीस साहेबांना करेल.
शेतकऱ्याबरोबरच शेत मजुरांचाही विचार सरकारने करावा असंही या ठिकाणी नागरिकांचं म्हणणं आहे.